नमस्कार सर्वांना आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे पोर्णिमा, काळूबाईची जत्रा असते आणि आमचं कुलदैवत आहे काळूबाई. आणि काळूबाईला तर काय जाणं म्हणजे गर्दीत नको वाटतं मला जायला, त्यामुळे मी काय जास्त काही फोर्स करत नाही. आणि आम्ही आता आलो जितोबाला जिंतीला, कारण आईंचं माहेरचा देव आहे तो, म्हटलं त्याला पाया पडून जावं जाता जाता. आणि नंतर ना काळजाला जायचं होतं आम्हाला, तर आम्ही आत्ता हे आमचं कुलदैवत आहे. आणि हा बघा म्हणजे पुढचा मंडप आहे तो, तर ते ना काका धुत होते ते, कारण काहीतरी मिटिंग का काहीतरी होती गावची, त्यामुळे ते देवस्थानचे तिथले धुत होते. आणि ही पाठीमागची सगळी जागा आहे, तिथं जत्रा भरतात. आणि मागच्या म्हणजे आमची दर 3 वर्षांनी जत्रा असते. आणि ह्या नळाच्या इथं आमची मागच्या वेळेसची जत्रा होती, म्हणजे मागच्या 2 वर्ष झाली. आणि आता 1-1.5 महिन्याने परत आमची जत्रा आहे. आणि हे मागचं आहे. आणि आम्ही हे विठ्ठल रुक्माईचं पण दर्शन घेतलं आम्ही. आणि त्यानंतर आणि आम्ही इथं विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं. आणि थोडासा कॅमेरा मी खाली ठेवलेला, कारण मला पाया पडायचं होतं म्हणून. आमचे हे काय कॅमेरा धरत नाही, त्यांना कसं तरी वाटतं माणसात म्हणून, माणसं नव्हती पण इथं आणि त्यात. तर आम्ही विठ्ठल रुक्माईच्या पाया पडून आम्ही आता बाहेर आलो आहे. आणि आरूला वरती जायचं होतं, ह्याच्यावरती देवळाच्या वरती थोडीशी जागा आहे ना, त्याच्यात तिथं जायचं होतं. तर ती पप्पाला विचारून तिच्या गेलं ना, आम्ही दोघं खाली थांबलेलो. तर त्यांनी इथं पण पाया पडले आणि मी पण पाया पडली, कारण आम्ही दर जत्रेला किंवा असं अमावस्या वगैरे असली तर आम्ही इथं येतो, वटी नारळ काय असेल ते देवाचं करतो. आणि त्यानंतर ना इथं जत्रा वगैरे काय असली तर खूप जास्त गर्दी असते. मी पण वरती गेले आणि बघत होते मी खालून कसं दिसतंय ते, म्हणजे वरून मला कसं खालचं दिसतंय ते. आणि जत्रेच्या वेळेस नाही तर खूप जास्त भंडारा आणि खूप जास्त माणसं असतात. तर आम्ही दोघी खाली आलो आणि मी आत्ता आले लक्ष्मी आईला, कारण मी प्रत्येक वेळेस लक्ष्मी आईची ओटी भरते. आणि त्यानंतर आम्ही आलो काळूबाईला. वरती डोंगरावर थोडंसं जावं लागतं, पण नंतर ना मी इथं आले. मला इथं आल्यावर लय भारी वाटतं, कारण आम्ही प्रत्येक वेळी जेवायला आम्ही इथं असतो, कारण मी घरून घेऊन जाते डबा. आणि काळूबाईच्या तिथं जाऊन आम्ही त्या झाडाखाली जेवायला बसतो प्रत्येक वेळेस. पण आता काय पोर्णिमा आहे ना, त्यामुळे मी काही डबा वगैरे काय आणला नाही, म्हटलं तेलकट नको न्यायला म्हणून. तर आत्ता आणि इथं वातावरण पण इतकं भारी झालं होतं ना, ऊन होतं, आभाळ आल्यागत झालं होतं थोडंसं, आणि ते खूप छान वाटत होते. तर आत्ता आम्ही काळूबाईचं दर्शन घेणार आहे आणि त्यानंतर ना थोड्या वेळ इथं बसून मग घरी जाणार आहे आम्ही आमच्या. तर काळूबाईचं दर्शन घेतलं, त्यांनी घेतलं, मी घेतलं. आता मी काहीतरी बोलले काळूबाईला, पण ते पूर्ण झाल्याशिवाय मी म्हणजे मी ठरवलं की कुणाला काही सांगणार नाही. ते जर पूर्ण झालं तर मी तुमच्याशी पण शेअर करेन की मी काय मागितलेलं देवीपाशी. आणि मी प्रदक्षिणा घालत होते तेव्हा हे मागचं व्ह्यू बघा कसं भारी वाटतं आहे. मला खूप छान वाटत होतं, कारण आभाळ पण आलं होतं, ऊन नव्हतं. आणि हे बघा.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि <coughs> आम्ही आज आलो आहे काळजला. आज पोर्णिमा आहे, काळूबाईची जत्रा आहे म्हणून. तर हे पाठीमागचं ते मंदिर आहे आणि ह्या गाडीवर आम्ही आलो आहे तिघंजण, आरू, मी, आरूचे पप्पा. आम्ही खालच्या देवाला जाऊन आलो आणि आता काळूबाईला आलतो वरती. तर दर्शन वगैरे घेऊन झाले आमचं. आणि आमची आरू बघा वरती बसली, तिचं आता खेळणं चालू आहे. हाय कर की.
बाय.
आहो. आहो, बोला काय का आहो.
तुझ्या आईला फोन करून सांग.
काय आम्ही काळजाला आलो म्हणून. आ? आम्ही काळजाला आले म्हणून आणि काय करायचं फोन करून सांगून? हा. आणि आम्ही आत्ता नाही तर बोरं घेतल्यात खायला, तसले ॲपल बोर आहेत.
टाकायचे काय?
हा.
आता संपून टाकू आम्ही.
टाका संपून, खायलाच घेतल्यात.